मित्रांनो नमस्कार, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. मित्रांनो, माझा हा डेली व्लॉग्सचा प्रयत्न आहे, नक्कीच आवडेल. बघा, मी भाईंदर पश्चिम येथे राहतो. आमच्या इमारतीच्या टेरेसवरून हा मेट्रो रेल्वेचा जो कन्स्ट्रक्शन चाललेला आहे त्याचा सीन मी तुम्हाला दाखवतो. मधल्याला नॉर्मल ट्रॅफिक असणार आहे. पहिल्या माळ्यावर उड्डाण पूल आहे. सेकंड फ्लोअरला मेट्रोचे रेल्वे स्टेशन राहणार आहे आणि टॉप फ्लोअरला म्हणजे थर्ड फ्लोअरला मेट्रो रेल्वे धावणार आहे. असा हा ग्राउंड +3 प्लॅन आहे, अवाढव्य प्लॅन आहे. कोरोनाच्या पिरियडमध्ये हा प्रोजेक्ट साधारणतः 2 वर्ष लेट झालेला आहे, नाहीतर आतापर्यंत ह्या क्षेत्रातनं मेट्रो रेल्वेची वाहतूक पाहायला मिळाली असती. आमचं योग चांगला, आमचं भाग्य चांगलं की माझ्या एक्झॅक्ट घराच्या समोर मेट्रो रेल्वेचे हे स्टेशन आहे. गोल्डन नेस्ट रेल्वे स्टेशन किंवा याचं मेडतिया नगर रेल्वे स्टेशन यापैकी कुठलं तरी एक नाव राहणार आहे. ते पॉलिसी मॅटर आहे गव्हर्नमेंटची आणि त्या कंपनीची. तर हे बघा, उड्डाण पूल प्लस मेट्रोचा प्लॅटफॉर्म प्लस मेट्रो रेल्वे, केवढा प्रचंड हा पूल आहे. खरोखरच या मशिनरीला, ह्या टेक्नॉलॉजीला सलाम आहे. फार मोठ्या व्यापक प्रमाणात हे कार्य चालू आहे. मित्रांनो, मला आपल्याला अजून एक सांगायचं आहे की आमच्या बऱ्याच मंडळींचा चॅनल मॉनिटाईज झालेला असेल, त्याबद्दल आनंदच आहे. पण माझे काही भाऊ, माझी काही बहिणी हे अजून यूट्यूबला फ्रेशर आहेत. 1000 सबस्क्रायबर होणे, 4000 तासाचा वॉच टाईम पूर्ण होणे एक वर्षाच्या आतमध्ये हा फार मोठा टास्क आहे. मित्रांनो, आपले जे फ्रेशर मित्र मैत्रिणी भाऊ बहीण आहेत त्यांच्यासाठी आपण सपोर्ट करूया. कारण जेव्हा नवीन व्यक्ती येतो तो थोडा भांबावून जातो, थोडा सुरुवात त्याला की youtube म्हणजे खूप सहज होणार आहे, शक्य होणार आहे. परंतु मित्रांनो आणि मैत्रिणींनो, खरोखरच मॅजिक आहे, पण त्याच्यासाठी आम्हाला प्रचंड मेहनतीची खूप आवश्यकता आहे. आपल्याला लाभ हे मिळणारच आहेत, पण त्या दरम्यान आम्हाला खूप पेशन्स ठेवल्या पाहिजे, अतिशय संयम ठेवला पाहिजे. आज चॅनल ओपन केला आणि उद्या माझा चॅनल मॉनिटाईज झाला असं अजिबात समजू नका किंवा मला याच्यातनं इमिजिएट पैसा मिळेल अशी अपेक्षा करू नका. पैसा, संपत्ती, जाहिरात, कीर्ती तुम्हाला मिळणारच आहे. त्या दरम्यान आपल्याला प्रचंड मेहनत करायची आहे. मित्रांनो, आपले जे नवीन सबस्क्रायबर आहेत, ज्यांचा चॅनल मॉनिटाईज झालेला नाही आहे, त्यांना आपण नक्कीच सपोर्ट करूया. त्यासाठी आपण आपले आवडते यूट्यूबर जो आहे, जो फ्रेशर आहे, त्याचा व्हिडिओ पूर्ण बघा. अजिबात स्किप करू नका किंवा मध्येच सोडून जाऊ नका आणि त्या व्यक्तीला एक सुंदरशी कॉमेंट्स पास करा. बघा मग तो यूट्यूबर, ती ताई किती पुढे जातील. मित्रांनो, आपण असेच एकमेकांना सहकार्य करू आणि सर्वांना पुढे घेऊन जाऊया. जय हिंद. मित्रांनो, आजचा हा डेली ब्लॉग, मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला अवश्य कॉमेंट्स करा. धन्यवाद.